पावसाळा, श्रावण सोमवार आणि गोड लाडू अगदी परफेक्ट कॉम्बिनेशन ना. चला तर मग बनवूया ड्रायफ्रूट्सचे लाडू, जे हेल्दी पण आहेत आणि टेस्टमध्ये पण बेस्ट. चला मंडळी, बनवूया लाडू. यासाठी लागणारं साहित्य आहे बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता, मखाना, किसलेलं सुकं खोबरं, खजूर आणि खारकेचे तुकडे, काळे मनुके, मिक्स सीड्स आणि किसलेला गूळ. हे सगळं प्रमाण मी एका वाटीने घेतलंय. तर सर्वात आधी आपण प्रत्येक ड्रायफ्रूट वेगवेगळं भाजून घेऊ, यामुळे त्याची चव छान उठते आणि लाडू जास्त दिवस टिकतात. सर्वात पहिले आपल्याला कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये 1 चमचा तूप घालून 1 वाटी बदाम घालायचे आणि 1 ते 2 मिनिट याला मंद आचेवर परतून घ्यायचे आणि बाजूला काढून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले बदाम भाजून झालेले आहेत. आता आपण यामध्ये घेणार आहोत काजू. काजूही आपल्याला अशाच प्रकारे हलक्या आचेवर 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचे आणि बाजूला काढून घ्यायचे. जास्त वेळ काजू आपल्याला भाजू द्यायचे नाहीये. त्यानंतर आपल्याला घ्यायचे 1 वाटी अक्रोड. अक्रोडही आपल्याला 1च मिनिट परतायचे, जास्त वेळ आपल्याला ह्याला परतवायचं नाहीये. थोडंसं हलकं हलकं परतून घ्यायचंय, नाहीतर अक्रोडचं तेल सुटेल. आता आपल्याला यामध्ये पिस्ता घ्यायचा आहे आणि पिस्ताही आपल्याला एक 20 ते 30 सेकंद भाजायचा आहे आणि लगेच काढून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला मखानेही 2 मिनिट भाजायचे, जेणेकरून ते कुरकुरीत होतील. इथपर्यंत आपल्याला मखाने भाजून घ्यायचे. मखाने भाजले त्यानंतर आपल्याला घ्यायचे खोबऱ्याचा किस. खोबऱ्याचा किसही आपल्याला एक अर्धा मिनिट परतायचा आहे. अर्धा मिनिट किंवा 1 मिनिट आपल्याला परतायचा आहे. त्यामध्ये आपल्याला हा किस गुलाबी रंगाचा झाला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे ह्याला सोनेरी हलका रंग आला पाहिजे. आता मी यालाही एका त्याच ताटामध्ये काढून घेते. आता आपल्याला घालायचे खजूर आणि काही खारकेचे तुकडे, तेही आपल्याला एक 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे व्यवस्थित. अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचंय आणि ह्याला आपण आता काढून घेणार आहोत. हे बघा, आपली खजूर ही भाजून झालेली आहे. आता याला आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचे आणि ज्या आपण सीड्स घेतल्या होत्या सगळ्या, त्या आपल्याला 2 मिनिट परतवून घ्यायच्या आहेत. ह्यांना सुद्धा आपल्याला एक ते 2 मिनिट परतवून घ्यायचे. चांगल्या परतल्या तुपामध्ये की ह्यालाही आपल्याला काढून घ्यायचंय, पण त्या अगोदर ह्या व्यवस्थित अशा भाजल्या गेल्या पाहिजेत.
हे बघा, आता मी ह्यालाही काढून घेतेय. आता त्यामध्ये त्याच कढईत आपल्याला घालायचे काळे मनुके. मनुक्याला आपल्याला 1-2 मिनिट भाजून घ्यायचंय, जेणेकरून ते फुलले पाहिजेत. हे बघा, अशा प्रकारे 2 मिनिटं हलक्या मंद आचेवर आपल्याला त्याला परतत राहायचंय. जेव्हा हे परततील तेव्हा आपल्याला यालाही काढून घ्यायचं एका ताटामध्ये. ह्यालाही मी काढून घेतेय. आता आपल्याला हे सगळं मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचंय. तुम्ही हवे असल्यास जाडसरही ठेवू शकता, पण मी बारीक करून घेतेय इथं. हे बघा, माझं मिश्रण हे बारीक करून झालेलं आहे. मी खारका आणि मनुका हे वेगळं काढून घेतलं होतं आणि बाकीचे ड्रायफ्रूट वेगळे काढले होते. हे आपलं ड्रायफ्रूटचं मिक्सर तयार आहे. आता 1 चमचा तूप घालू, त्याच्यामध्ये किसलेला गूळ घालायचा आहे आणि ह्या गुळाला आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. ह्याला आपल्याला उकळी आणू द्यायची नाहीये, फक्त हे गूळ जे आहे ते पातळ झाला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे गूळ पातळ झाला की त्यामध्ये आपल्याला ते मिक्सचर घालायचं आहे जे आपण ड्रायफ्रूटचं करून ठेवलं होतं ते व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी हाताने मिक्स करतेय व्यवस्थित आपलं. हे बघा, असं व्यवस्थित मिश्र करून घ्यायचं आपल्याला त्याला. हे गरम आहे, हाताला पोळतंय थोडं. हे अशा प्रकारे एकदा का मिक्स झालं की लगेच गरम गरमच आपल्याला लाडू वळून घ्यायचे. हे बघा, आपलं लाडू वळण्यासाठी तयार आहेत. आता एक एक करून मी सगळे लाडू तयार करून घेणार आहे. हे बघा, आपले लाडू किती
झाले आपले स्वादिष्ट, पौष्टिक आणि ऊर्जा देणारे गूळ तुपाचे ड्रायफ्रूट लाडू. पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात रोज 1-2 लाडू खाल्ले तर ताकद आणि ऊर्जा दोन्ही मिळेल. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.